मुंबई कुर्ला बस अपघातानंतर बस चालकांवर असलेल्या तणावाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. कंत्राटी बस चालकावर खासगी कंत्राटदारांकडून दबाव आणला जातोय. सुस्थितीत नसलेल्या बसेस देखील चालवण्याचा आग्रह धरला जात असल्याचं विविध कर्मचारी संघटनांनी म्हटलंय. मात्र शासकीय अनास्था हे बेस्टचं अपघात वाढण्यासाठीचं एक महत्त्वाचं कारण असल्याचं समोर आलंय. या अनास्थेबाबत आमच्या प्रतिनिधीने बस चालकांसोबत साधलेला हा संवाद.
कुर्ला दुर्घटनेनंतर बस चालकावरती आणि बसच्या मेकॅनिझमवरती अनेक प्रश्न उपस्थित केले जाते आहे. आपल्यासोबत काही बसचे कर्मचारी आहेत, बेस्ट कर्मचारी, त्यांच्याकडनं नेमकं या ऑलेक्ट्रा बस आणि नेमक्या काय सुविधा, कुठला ताण त्यांच्यावर आहे त्याबाबत चर्चा करूयात. सर, तुम्ही मला सांगा, आता जे बसचा चालक होता त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. या ऑलेक्ट्रा बस च्या मेकॅनिझमवर प्रश्न उपस्थित होतोय, चालकाच्या नेमक्या कुठल्या परिस्थितीतनं बसचे कामगार जात आहेत, तुम्हाला काय त्रास आहे किंवा नेमक्या अशा दुर्घटना का वाढताय बेस्टच्या?
सर, म्हणजे काय असं काय होतंय की ड्रायव्हर लोकांना जास्त त्रास दिला जातो. गाडी डिफेक्ट जरी असेल तरी गाडीला पाठवलं जातं ड्रायव्हर लोकांना. जर नाही गेलं तर त्यांना सगळं म्हणतात कामावरनं तुम्हाला घरी बसवलं जाईल. आणि आम्हाला या कमी पगारात आम्हाला भागत पण नाही. तर पगार आम्हाला 18 ते 18,000पर्यंत येतो पगार.
किती पगार आहे तुमचा?
18 ते 20 बोलतात, पण 18,000 पण पगार येतो. या पगारात आमचं घर पण चालत.
नाही, बरं, 18,000 रुपये पगार आहे तुम्हाला, त्या पगारात तुमच्या कामाचे तास किती आहे,
कामाचं 8 तास बोलतात, पण 8 तासापेक्षा जास्त होतात.
किती होतात साधारण जाऊ
तरी पण साधारण OT BT पकडलं तर 8च्या वर 10 तास तरी होतात. पण हो, दररोज 10 तास.
दररोज? आणि सणांच्या काळात?
सणांच्या काळात तर टाईम सांगता येत नाही, गाड्या लेट होतात, ट्रॅफिकमुळे गाड्या लेट होतात.
अच्छा,
मग त्यामुळं काय आम्ही सांगितलं ना तरी पण आम्हाला त्रास देणं काम करतात. तुम्हाला करायचं तर करा, आरेरावीची भाषा करतात, नाही तर सोडून जातात. आज नोकऱ्या भेटत नाही, त्यामुळं आम्हाला जर करणंच करणं आहे ना, त्यामुळं आम्ही काम करतो आहे. काय करणार आम्ही साहेब त्यासाठी? त्यामुळं आम्ही ऑलेक्ट्रा कंपनीत काम करतो. पण ऑलेक्ट्रा कंपनीमध्ये ना ते साहेब लोक, त्यांचा खूप रोष आहे की ड्रायव्हर लोकांना त्रास द्यायचं काम आहे. काही गाड्या डिफेक्ट असेल किंवा काही त्रास असेल तर भरपूर देतात, कारण ड्रायव्हर लोकांना ते करत नाहीत कुठले.
कुठं म्हणजे मानसिक त्रास होत असतो आणि कधी कधी या मानसिक त्रासात नाही अपघाताचं प्रमाण वाढतंय असं वाटतंय तुम्हाला?
गाडी चालते ट्रॉफिकमध्ये, त्याच्यामुळे ते मानसिक त्रास हे सगळा होतो. त्याच्यामुळे गाडीचा हे गाडी जशी जशी डिफेक्ट होते या काय होते ते मानसिक त्रास पुरा होतो त्याच्यामध्ये.
तर एकूण जर आपण बघितलं तर हा जो ड्रायव्हर होता याला 10 दिवस झाले होते असं सांगितलं जातंय. म्हणजे काय संख्या कमी आहे चालकाची?
संख्या तर कमी आहे चालकांची, चालकांची संख्या कमी आहे आणि त्याच्यावरनं ते म्हणजे रूटवर पाठवतात साहेब लोक, ते तर मग त्यांच्यावर प्रेशर म्हणजे हे टाकून हे करतात.
सर, तुम्ही मला सांगा, कुठल्या रूटवर तुम्ही गाडी चालवता आणि स्पेशली ज्या नवीन गाड्या ऑलेक्ट्रा इलेक्ट्रिकच्या आल्या आहे या गाड्यांची काय परिस्थिती आहे?
आहे आता कंडिशन बेकार आहे गाड्यांच्या, तरी पण ते लाईनवरती पाठवतो आहे आणि बोलतो आहे ट्रिप कंप्लीट करा. ते ड्रायव्हर केलेलं आहे पहिले, तुम्हाला काय आहे, तुम्ही रोज रोज डिफेक्ट काढताय, नाही तर तुम्ही घरी बसा, लय तुम्हाला हे झालं आहे, असं झालं आहे, उलटे सुलटे बोलते. आम्ही घाबरून काम करतो आहे.
हा जो नवीन ड्रायव्हर आला होता याला येऊन फक्त 10 दिवस झाले होते असं सांगितलं जातंय. 10 दिवसात गाडी म्हणजे नवीन गाडीचं तंत्रज्ञान शिकणे, जजमेंट घेणे, त्यानंतर रूटचं जजमेंट घेणे, ट्रॅफिकचं, हे 10 दिवसात शक्य आहे का?
नाही, जजमेंट नाही नाही, आम्ही स्वतः एक महिना ट्रेनिंग घेतले, 15 दिवस तर आम्ही ट्रेनिंग घेतले. हां, 15 दिवसच्या वर ट्रेनिंग घेतलेले आम्ही.
अच्छा, तर सर तुमचा काय अनुभव आहे या सगळ्यात? आपण जर बघितलं तर तुम्ही बेस्टमध्ये किती दिवसापासून बेस्टमध्ये कामाला आहे?
आज 6 वर्ष झालं, 2019 पासून अजून मी तिथे काळा किल्ला धारावी डेपोमध्ये काम करतोय. तर आम्हाला 1-1.5 महिन्याचं ट्रेनिंग दिलं होतं. आता जो अपघात घडला आहे, हे चालक मला वाटतं 10 दिवस झालं कामावरती आलं असेल, एवढ्यामध्ये गाडी चालवणं रोडवर काही शक्य नाही आहे. त्याला कमसे कम 1 महिन्याची ट्रेनिंग दिली पाहिजे होती.
का असं का होतंय की 10 दिवसातच एवढी मोठी जबाबदारी दिली जाते आणि लोकांचे जीव धोक्यात टाकतात?
ड्रायव्हरला जबरदस्ती केली असेल, ड्रायव्हर कमी पडतायत सध्या. सगळ्या आता परिस्थिती बघता सगळ्या डेपोची, तर ड्रायव्हर कमी आहेत आणि 2-4 दिवसाची ट्रेनिंग देतात आणि त्यांना लाईनवर काढतात. आणि गाडी खराब वगैरे झाली असेल तर डायरेक्ट त्यांना बोलतात की ट्रिप कंप्लीट करा, आमचं किलोमीटर कम झालं पाहिजे. ब्रेक लागला नाही तरी पण गाडी बोलतात हळूहळू घेऊन जा, हळूहळू घेऊन या, ट्रिप कंप्लीट कराच तुम्ही. आरसा जरी मोडला राईट साईडचा तरी पण बोलतात की ट्रिप कंप्लीटच करा तुम्ही.
आपल्या सोबत महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे सरचिटणीस केतन नाईक आहे. केतनजी, तुमचे पत्र, तुम्ही 2022 पासून पत्रव्यवहार करता, काय एकूण ड्रायव्हरांच्या समस्या या सगळ्या संदर्भात आम्ही ऐकल्या, नेमकं तुम्ही पत्रव्यवहार केला त्यातनं काय निष्पन्न झालं आणि का असं तुम्हाला वाटतं की गुणवत्ता खालावत आहे?
100% तुम्ही बघा, एकंदर या BSTमधल्या ज्या आपलं कंत्राटीकरण ज्याला आपण म्हणतो ना, ते जेव्हापासून झालं तेव्हापासून या समस्या वाढल्या आहेत. ठेकेदारी पद्धत आली, त्याच्यामध्ये कंत्राटी कामगार आले, मग त्यांना तुटपुंजा पगार आला. बरं, मुंबईचे रस्ते तेच आहेत आणि तिथे जी गजबज आहे ती कालांतराने वाढतच गेलेली आहे. आता ह्या सगळ्या ट्रॅफिकमधून ह्या लोकांनी रस्ता काढायचा, त्यांनी त्या ठिकाणी इच्छित स्थळी पोचायचं, ह्यांच्यावरती प्रेशर असणार की तुमची ट्रिप इतक्या वेळेमध्ये झालीच पाहिजे, ती ट्रिप पूर्ण करायची, नाही झाली तर तो जो काय 18,000 पगार आता हे म्हणाले मिळतो त्याच्यातले पैसे कापले जाणार, सिग्नल एखादा तुटला तर ते पैसे कापले जाणार. असे अनेक स्ट्रेस यांना घ्यावे लागतात. कुटुंबाला उत्तरं द्यावी लागतात की बाबा पगार तू 18,000 प्रमाणे मी माझं घर चालवत होती.
स्ट्रेस, मानसिक तणाव हे देखील एक अपघाताचं कारण आहे.
100% असू शकतं ना. मानसिक तणाव म्हणजे त्यांच्या घरच्यांचा देखील तणाव येतो ना. बायको त्यांना म्हणते घरी गेल्यावर 20,000 पगार होता, 18च का आले, 2 कुठे गेले? आता तो काय सांगणार माझ्याकडून चुकून सिग्नल जम्प झाला, मागे ट्रॅफिक होतं. ह्या अशा समस्या यांना रोज भोगाव्या लागत आहेत. स्पेशली तुम्हाला जर ह्या कंपनीचं सांगेन, जिचा गाडीचा अपघात झाला आहे त्यांच्या विरोधामध्ये किती चुकीचे पायंडे त्यांनी पाडले हे टेंडर घेताना, याच्याबद्दल माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तत्कालीन, त्यांच्याकडे आम्ही सर्व पत्रव्यवहार केला होता, त्याची कॉपी मी तुम्हाला देतो. परंतु कुठली ठोस काही कारवाई त्यांच्यावर त्यावेळी नाही झाली आणि आताही होईल असं वाटत नाही. कारण शेवटी हे ह्याच्यामधलं काय सत्ताकारण आहे ते बघणं देखील अत्यंत आवश्यक आहे. कारण ह्या कंपनीला मुंबईमध्ये जे काम मिळालं त्याच्या एक्सपिरियन्सवरती त्याला देशभरामध्ये कामं मिळालेली आहेत. अनेक महानगरपालिकांमध्ये इलेक्ट्रिक गाड्या सप्लायची कामं केलेली आहेत. बरं, ही जी टेक्नॉलॉजी इलेक्ट्रिक गाडीची, ती टेक्नॉलॉजी चायनाची, म्हणजे तुम्ही चायनाची टेक्नॉलॉजी केली का? आपल्याकडे टाटा नव्हते, इतर आपले वेंडर्स नव्हते? चायनाची टेक्नॉलॉजी एक कंपनी इथे वापरते आणि त्या गाड्या तुम्हाला देते. मोठा बिघाड झाल्यावरती तुम्हाला चायनाला फोन करावा लागतो, तिथून तुम्हाला टेक्निकल सपोर्ट मिळतो आणि तेव्हा जाऊन गाडी रिपेअर होते. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. हा प्रशासन याच्याकडे लक्षच देत नाहीये.
तर आपण बघतोय एकूणच बेस्ट प्रशासनाची आणि त्यासोबतच कंत्राटी कामगार असतील आणि एकूण या नव्या ज्या ऑलेक्ट्रा गाड्या, ज्या इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या गाड्या रस्त्यावर धावतात, त्या सगळ्या परिस्थितीचा एक मोठा गोंधळ आहे, मोठा घोळ आहे. मानसिक त्रास, कामाचे अतिरिक्त तास, रस्त्यावर असणारी वाहतुकीची कोंडी आणि यासोबतच या तंत्रज्ञान, वेगवेगळं तंत्रज्ञान असणाऱ्या या गाड्या आणि त्याबाबत अपुरं प्रशिक्षण, या सगळ्यांमुळे अशा घटना दिवसागणिक घडत आहेत. काल कुर्ल्यात दुर्घटना घडली, 8 जणांचा मृत्यू झाला, त्यामुळं इतक्या मोठ्या प्रमाणात लक्ष या घटनेकडे केंद्रित झालं. मात्र मुंबईमध्ये दररोज असे अपघात घडत असतात आणि त्यामध्ये कित्येकांना जीव आपला गमवावा लागतो दररोज. त्यामुळं आता या गोष्टीकडं आणि सर्वात महत्त्वाचं मुंबईसारख्या शहराच्या या ठिकाणी स्थानिक वाहतुकीकडं, जे या ठिकाणची दळणवळणाची, स्थानिक दळणवळणाची समस्या आणि प्रश्न आहे, याकडे लक्ष देणं आता हे गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन संतोष पालवणकरसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.